अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर येथे श्री जयाजी महाराजांची जत्रा पार पडली. शेकडो वर्षांची परंपरा असलेली ही यात्रा मोठ्या उत्साहात येथे साजरी करण्यात येते. या यात्रेचे खास आकर्षण म्हणजे गाडपगार. एकाच वेळी 5 बैलगाड्या ओढण्याची अनोखी व ऐतिहासिक परंपरा. महाराज प्रसन्न झाले पाहिजे म्हणून भक्त 7 दिवस फक्त दूध पिऊन उपास करतात व यात्रेच्या दिवशी कमरेला आकोडा बांधून एकटाच 5 बैलगाड्या ओढतो. या बैलगाड्यांमध्ये सुमारे 100 ते 150 लोक बसतात. या यात्रेच्या दिवशी सासरी गेलेल्या विवाहित कन्याही पतीसह आपल्या माहेरी आवर्जून येतात. यात्रेनिमित्त संपूर्ण गावात रोडग्यांचा महाप्रसाद घरोघरी बनवला जातो. या यात्रेत कोणताही जातीभेद न ठेवता सर्व समाजातील भक्त मोठ्या श्रद्धेने गाडपगार ओढतात. हे विशेष. या यात्रेनिमित्त अकोला, वाशिम, अमरावती जिल्ह्यातील हजारो भक्त मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.